आजच्या व्हिडिओमध्ये मी मुलांसाठी एकदम सुपर हेल्थी पदार्थ बनवलेला आहे, जो पदार्थ तुम्ही कधी बनवला नसेल, युनिक असा पदार्थ आहे आणि बेबी एकदम आवडीने खाईल. मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता, मुलांना खूप आवडेल आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारा आणि मुलांना खूप सारं न्यूट्रिशन देणारा. मुलाच्या शरीरात पाण्याची कमतरता ज भासत असते तर अशा टाईमला मुलांना जर तुम्ही हा पदार्थ बनवून दिला तर मुलं एकदम हायड्रेट राहतील, डिहायड्रेट होणार नाही. एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी हेल्थी पदार्थ मी बनवलेला आहे. तर चला मग बघायचं आहे ना कसा बनवला. व्हिडिओ न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कसा बनवायचा आणि किती प्रमाणात कोणतं साहित्य घ्यायचे. चला तर मग सुरू करूया. तर आपल्याला साहित्यामध्ये लागणार आहे बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेलं टोमॅटो आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. तर हे सगळं जेवढं बारीक कापता येईल तेवढं बारीक कट करून घ्या, म्हणजे आपल्याला मुलांना खाताना त्रास नाही झाला पाहिजे किंवा व्यवस्थित भाजून निघालं पाहिजे. इकडे मी एक, एक काकडीचा किस बनवून घेतलेला आहे. एक काकडी स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्याचा अशा प्रकारे काकडीचा किस तयार केलेला आहे. आपण काकडीचा चिला बनवणार आहोत. आता इकडे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचाभर बेसन पीठ टाकत आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ याच्यामध्ये मी एक चमचाभर ॲड करून घेत आहे. आता एक एक करून आपण त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर आणि बारीक कट केलेली आपली किसलेली जी काकडी आहे ती काकडी याच्यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे मी एक एक करून सगळं साहित्य याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि काकडीचा किससुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता जे सगळं साहित्य आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं चिमूटभर मीठसुद्धा घालत आहे. चवीपुरतं मीठ याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि आता एका स्पूनच्या मदतीने व्यवस्थित याला आपण मिक्स करणार आहोत. काकडीला पाणी सुटत असतं तर पाण्याचा वापर आपण खूप कमी प्रमाणात करणार आहोत. तर काकडी पाणी न टाकताच इतकं ते आपलं बॅटर भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता काकडीमुळे. आता आपण थोडंफार पाणी याच्यामध्ये यूज करणार आहोत, जशी कन्सिस्टन्सी आपल्याला चिला बनवण्यासाठी हवी असते तशी. आणि बघू शकता अशा प्रकारे थोडंसं पातळसर मी काकडीचा जो बॅटर आहे तो बनवून घेतलेला आहे आणि आपलं जे बॅटर आहे ते रेडी झालं आहे. मध्यम असं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं बॅटर मी बनवलेलं आहे. आता एक मोठा चमचा मी इकडे वापरणार आहे, जेणेकरून आपल्याला चिला हा तव्यावर इझिली पसरवता येईल असा हा मोठा चमचा आपण इकडे वापरायचा आहे.
इकडे पॅन गरम होण्यासाठी ठेवला होता. पॅन गरम झाल्यानंतर याच्यावर मी तेल पसरून घेत आहे. तेल किंवा तूप दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही वापरू शकता. आता चिला बनवण्यासाठी मी एक चमचाभर असं बॅटर पसरवत आहे. चिला बनवताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवा किंवा लो फ्लेमवर ठेवा, हाय फ्लेम अजिबात नको, जेणेकरून व्यवस्थित गोलाकार असा पसरवता येईल. आणि बघू शकता तुम्ही असा राऊंड शेपमध्ये आपला चिला मी पसरून घेतलेला आहे. आता थोडाफार काकडीचा किस मी बाजूला ठेवला होता गार्निशिंग किंवा वरून आपल्याला थोडंफार टाकण्यासाठी. आणि बघू शकता अशा प्रकारे वरतून सुद्धा मी थोडासा स्प्रिंकल करत आहे. मुलांना असं वेगळं डिश काहीतरी दिसेल असं पिझ्झा टाईप तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी त्याच्यावर आणि उलटण्याच्या मदतीने तुम्ही ते थोडंसं असं प्रेस करायचं, जेणेकरून जे वरतून टाकलेला काकडीचा किस आहे तो व्यवस्थित आपल्या चिल्याला चिकटून बसला पाहिजे. आणि झाला की नाही अशा प्रकारे तुम्ही उलटण्याने त्याला चेक करत राहायचं. आणि मीडियम फ्लेमवर याला बराच वेळ तुम्हाला एक साईड भाजू द्यायची आहे. मध्ये मध्ये जास्त पण याला खालीवर करायचं नाही, कारण तुटू शकतो, सॉफ्ट असा चिला असतो ना. तर एक साईड आपली भाजून झालेली आहे, दुसऱ्या साईडला मी याला टाकून घेतलेला आहे. आणि बघू शकता किती खरपूस खमंग अशी एक साईड आपली भाजलेली आहे आणि दिसायला पण किती भारी दिसतोय आणि वेगळा काहीतरी युनिक आहे रेसिपी. आपण वेगवेगळे चिला बघतो तर काकडीचा चिला तुम्ही कुठे बघितला नसेल. मला वाटलं मी तक्षसाठी बनवला, म्हटलं दुसऱ्या बेबींसाठी सुद्धा त्यांच्या मम्मा बनवतील तर आपण नक्कीच शेअर करूया रेसिपी. आणि दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित अशी भाजली की नाही मध्ये चेक केलं मी आणि दुसरी साईड भाजून झाली आहे. इकडे मी डिशमध्ये काढून घेतला आहे आणि बघू शकता किती सुंदर दिसतोय, पिझ्झा टाईप दिसतोय असं वाटतंय, पिझ्झा काहीतरी पिझ्झाच जणू काय, आणि सॉफ्ट पण तितकाच आहे. आणि चीज वगैरे तर नाही घातलेलं, असं दिसत आहे की जसं काय आपण चीज वगैरेच टाकलेलं आहे. आणि पिझ्झा टाईप अशी एकदम सिंपल रेसिपी आणि मुलंही खुश होतील, मुलांना नक्कीच आवडेल. मुलांना टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता आणि एक वर्षापेक्षा मोठ्या बेबीला तु तुम्ही हे बनवून देऊ शकता आणि मुलाला खूप सर हायड्रेट राहील बेबी आणि बेबी चिडचिडसुद्धा करणार नाही. अशी हेल्थी रेसिपी नक्की बनवून द्या. प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. Thank you.